सध्या सोशल मीडियावरती एक धक्कादायक ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये, ज्यामध्ये एक तरुण कथितपणे obc आंदोलक लक्ष्मण हाकेंना पैशांची ऑफर देताना ऐकू येत आहे. लक्ष्मण हाकेंनी ऑफर स्वीकारून पैसे घेण्यासाठी युपीआय नंबर दिला असता फोनवरील तरुणाने हाके यांची लाच काढली आहे. पैसे घेऊन सुपाऱ्या घेऊन तुम्ही समाजाला भडकवता असा आरोपही तरुणानं केल्याचं ऑडिओ क्लिपमध्ये ऐकू येत आहे. तसंच आपण आपल्या खात्यावर पैसे घेत नसल्याचं देखील व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये सांगितलेलं आहे. युपीआय नंबर दिल्यानंतर मात्र तरुणाने हाके यांची चांगलीच कानउघडणी केलेली आहे, त्यांची लाच काढली आहे. हाके यांच्या संदर्भातील ही ऑडिओ क्लिप सध्या चांगलीच व्हायरल होत आहे. या क्लिपची पुष्टी बिनधास्त मराठी करत नाही.
बोला ना.
तुमच्या संघर्षामुळं आज यश बघायला मिळतंय. तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज.
काय देताय मानधन सांगा.
नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं, पेट्रोल लागतं, तर काहीतरी द्यावं तुम्हाला. मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं?
धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या.
कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला यू पी आय पण आपल्याला करता येईल.
नाही राहू द्या, मी तिकडं अकलूज परिसरात आलो तर आपण भेटू.
हा, नाही ते हे भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही यू पी आयवर एक लाखापर्यंतची अमाऊंट जाते की डायरेक्ट. तुम्ही कधी यायचा काय, आम्ही पण बाहेर पुण्याला असतो,
मग पुण्यातच आहे की मग मी राहायला कुठल्या एरियात राहताय?
पुण्यात कोथरूडला आहे.
उद्या आहे पुण्यात सकाळी.
होय, मग ऑफिसला जातोय, मग किती वाजता भेट होईल?
येतो,
तुमचा यू पी आय नंबर असेल तर अं, ते
पाठवतो पाठवतो एक मिनिट.
हां
ए रितेश, तुझा U P I number, PhonePe, Google Pay, Google Pay, PhonePe, U P I number आहे का?
सांगता का सांगता का मला?
मग गुगल पे सांग बरं. दादा थांबा, सांगतोय मुलगा.
हं.
हॅलो,
हां, तुमचा फोनपे गुगल पे नंबर सांगा की.
नाईन थ्री
हां,
सिक्स वन.
काय नाव येत आहे?
Ritesh Ahirwal.
बरं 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 सरांचं नाही का सरांचा?
नाही, त्यांचं नाही,
बरं बरं द्या की सरांकडे.
त्यांचं अकाउंटच नाही.
बरं
हा, सरांचा अकाउंट.
बरं बरं द्या की सरांकडे.
ऐका ना, ऐका, माझा अकाउंटच नाही, अकाउंटला मी पैसे घेत पण नाही.
हां सर बोल. हं.
ते माझा मित्र मित्र आहे, ड्रायव्हर आहे, त्याचा अकाउंट नंबर दिलाय तुम्हाला.
हां हां बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय, आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतेत.
हं? Yes, yes. काय करतो आपण?
हं?
काय करताय काय करताय?
भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते. तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय, सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय, लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला? जनाच्या ना मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय, एवढं जरांगेला बोलताय, सुपाऱ्या घेताय, मानाच्या ना मानाची लाज कशी वाटत नाही रे तुला? बाड्या शहाजी बापूच्या विरोधात उभा राहिला, दोनशे मतं पडली, तुझी अवकात नाही चालय आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो. जनाच्या ना मानाची तरी वाटू दे.